कल्याणसाठी कसे जावे, आपले एक सबस्क्रायबर भाऊ आहे, त्यांनी हा प्रश्न मला विचारला होता की आपण जेव्हा नागपूर मार्गे येतो आणि आमने इंटरचेंज उतरतो त्यावेळेस कल्याणसाठी कसे जावे याबाबत एक व्हिडिओ बनवा असं त्यांनी मला सांगितलं होतं. तर वेळ काय भेटत नव्हता, तर आज मी वेळ मिळाला त्या हिशोबाने सांगतो की जेव्हा आपण नागपूर मार्गे येतो त्यावेळेस जसं आमने इंटरचेंज आपण सोडतो म्हणजे मुंबई ठाण्याच्या दिशेने आमने इंटरचेंजनं उतरलं, साधारणतः दोन एक किलोमीटर अंतर आपण आलो की आपल्याला ही ते समोर मुंबई नाशिक महामार्ग लागतो. एकंदरीत दोन ऑप्शन आहेत कल्याणला जाण्यासाठी. इथे जे जिथने एंट्री होते समृद्धी महामार्गाची आणि जिथने एक एक्झिट राहते समृद्धी महामार्गावर ठाणे आणि मुंबईला जाण्यासाठी. तर ठाणे आणि मुंबईला जाताना जसे आपण वरती जाऊ त्यावेळेस वळण घेऊन इकडून पुढे गेल्या तलवली नाका आहे, तलवली नाक्यावरनं मग तुम्ही वलसा घेऊन तलवली नाक्यावरनं पुन्हा तुम्हाला राईट हातला म्हणजे आपल्या उजव्या हाताला वळण घेऊन आमने, कुक्षी, त्यानंतर बापगाव अशा अनेक आधारवाडी असं करत कल्याणला जावं लागतं. परंतु ते खूप वळसा घेऊन जावं लागणार आहे आणि तिथे मध्येच वाहतूक कोंडी होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो हा जो रस्ता आहे जिथनं आपण नागपूरवरनं आमने इंटरचेंज, इथे आमने इंटरचेंज आहे दोन किलोमीटर अंतरावर, तिथून जेव्हा आपण उतरतो इथे पाहू शकता इथे कामे अजूनसुद्धा सुरू आहेत. समृद्धी महामार्गाची कनेक्टिव्हिटी, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेची कनेक्टिव्हिटी काम सुरू आहेत. असो तो वेगळा विषय. जेव्हा आपण आमने इंटरचेंजनं उतरू दोन एक किलोमीटर आपण सरळ आलो की आपल्या जी चढण लागते त्या चढणवरनं आपण सरळ डाव्या हातावरून आपल्याला जो मुंबई नाशिक महामार्ग आहे तो पकडून ranjnoli नाक्यापर्यंत जावे लागते. तिथून मग आपल्याला पुन्हा डाव्या हातावरून कल्याणसाठी जावे लागते. तर मी तुम्हाला आता दाखवतो इथून तिथे कसे जावे ते. तर खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल आणि आपले जे भाऊ आहे त्यांनी कमेंट्स केलेले म्हणून हा व्हिडिओ करत आहे. मी नाव विसरलो त्यांचं काय ते. तर चला आता मी दाखवतो आमने इंटरचेंज. इथे मागे आमने इंटरचेंज आहे आणि तिथून निघाल्यावर कल्याणच्या दिशेने कसे जावे. चला, अशा प्रकारे आपण प्रवास सुरू सुरू केलेला आहे कल्याणच्या दिशेने आणि हा कुक्षी इंटरचेंज बनत आहे, ज्या ठिकाणून आपल्याला समृद्धी महामार्गावरनं आल्यावर मुंबईसाठी एक्झिट राहणार आहे किंवा आपण मुंबईहून आलो आपल्याला जे एन पी टीला सॉरी जे एन पी टीला जायचं असेल तर तो वरचा वेगळा आहे, परंतु जर का दिल्लीला जायचं असेल गुजरातला तर आपल्याला या रस्त्याने जावे लागणार आहे, ज्या रस्त्याने आता आपण चाललेलो आहोत. आणि आता आपल्याला कल्याणला जायचे आहे ते सुद्धा याच रस्त्याने. असे ते जसा जसा प्रवास चालू राहील तसा तसा तुम्हाला समजत राहील. आत्ता या घडीला ॲक्च्युली हा मुंबई नाशिक महामार्ग सध्याच्या घडीला, कारण तो वरचा घेऊन आपण मुंबई नाशिक महामार्गाने पुढे चाललेलो आहोत. तर या रस्ता मुंबई नाशिक महामार्ग देखील हाच, समृध्दी महामार्ग देखील हाच आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेससुद्धा हाच.
हे सर्व तिन्ही मिळून सध्या या एका रस्त्याला हे तिन्ही नाव आपण देऊ शकतो, अशी कंडिशन आहे सध्या. आणि जसे आपण पुढे आलो की इथे बाजूनी एक भुयारी मार्ग आहे, तिथनं निघून आपल्याला त्या रस्त्याने भिवंडीच्या दिशेने, ठाण्याच्या दिशेने, मुंबईच्या दिशेने जावे लागते. आणि आपण आता चाललेलो आहे ते कल्याणसाठी, भिवंडी, ठाणे किंवा मुंबईला जाताना आपल्याला जी टेकडी लागते त्या टेकडीजवळ आपण पोहोचलेलो आहोत. vadpeची टेकडी बोलतात त्याला. आणि हा डोंगर जो पुरा खणलेला आपण वरती चढण घेत आहोत आणि डोंगराला जो बाजू आहे मुंबई नाशिक महामार्ग, हा खरा मुंबई नाशिक महामार्ग आता आपण जिथे पोहोचलेलो आहोत तो. अशा प्रकारे आपण मुंबई नाशिक महामार्गावर आलेलो आहे. समृध्दी महामार्ग आपला संपलेला आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आपला संपलेला आहे आणि आपण चाललो आहे ते आता ठाण्याच्या दिशेने, मुंबईच्या दिशेने. इथून साधारणतः नाही ना तरी तेरा ते चौदा किलोमीटर अंतरावर आपल्याला कल्याणसाठी वळण मिळणार आहे. आणि हा सर्वात बेस्ट पर्याय आहे. जेव्हा तुम्ही समृद्धी महामार्गाने नागपूर मार्गे येता किंवा इतर कुठनं नाशिक मार्गे किंवा कुठनं येता, तुम्हाला कल्याणला जायचं असेल तर हा सर्वात बेस्ट ऑप्शन आहे, सर्वात व्यवस्थित असा वळण आहे. कारण तुम्ही जर जे आता टेकडी जिथनं आपण वरती आलो तिथनं वरचा घेऊन जायचं म्हटलं तर तुम्हाला तिथून तलवले नाका, तिथून पुन्हा ते आमने गाव, त्यानंतर अजून काय सावध नाका वगैरे भरपूर लांब, प्लस त्यात रस्ते अरुंद, त्यात वाहतूक कोंडी, त्यापेक्षा हा पर्याय एकदम व्यवस्थित आहे. आपण समृद्धी महामार्गावरती चढा, मुंबई नाशिक पकडला काय साधारणतः पंधरा किलोमीटर म्हणजे दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही भिवंडी नाशिक जो रोड आहे त्या भिवंडी नाशिक रोडला आपण जोडतो, ज्याला भिवंडी बायपास म्हटलं जाते किंवा कल्याण बायपास म्हटलं जाते. आपण तिथपर्यंत पोहोचतो या रस्त्याने. या रस्त्याला आपण जसं निघालो vadpeच्या इथनं, म्हणजे समृद्धी महामार्ग सोडला की आपण मुंबई नाशिकच्या दिशेने निघालो का काही मिनिटं आपण vadpeच्या ठिकाणी पोहोचतो. vadpeच्या ठिकाणी देखील माजीवाडा ते vadpe या आठ पत्रीकरण जे रस्त्याचे काम सुरू आहे ते चालू आहे. इथून vadpeच्या इथून तो रस्ता आठ पत्रीकरण, हे बघा हे जे ब्रिज आहे हे ब्रिजचं काम म्हणजे vadpe ते माजीवाडा जे आठ पत्रीकरण चालू आहे त्याचा हा ब्रिज एकदा सुरू झाला का अजून सुसाट प्रवास होईल, अशा प्रकारचा हा प्रवास आहे. आणि जसे आपण चाललो आता मुंबई नाशिकच्या दिशेने, ब्रिजच्या खालून एक वळण आहे ते आपल्याला भिवंडीत घेऊन जातो. आणि सरळ जर आपण गेलो का ठाणा मुंबईच्या दिशेला पोहोचतो आपण. अशा प्रकारे आपण vadpe या ठिकाणी पोहोचलेलो आहे. vadpe ज्या ठिकाणी आपण भिवंडीसाठी वळण घेऊ शकतो अशा ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. बघा गाडीने जे वळण घेतलं ते भिवंडीसाठी. असो आपण वडपेतून आता पुढे चाललेलो आहोत, वडप्याचा ब्रिज. आणि काही मिनिटात आपण येवई नाक्यावर रेग्युलर पोहोचू. तिथे देखील ब्रिजचे काम सुरू आहे. ब्रिज चालू नाही, ॲक्च्युली ब्रिज चालू आहे, काम बंद झालेले आहेत. त्यामुळे प्रवास जो आपला तो सुसाट होतोय, खूपच सुसाट प्रवास चालू आहे आपला. चला आपण जाऊयात नाशिकवरनं किंवा नागपूरवरनं आलो आपण समृद्धी महामार्गावरनं तर कल्याणसाठी कसे जावे, त्या हिशोबाने आपला प्रवास सुरू आहे. आणि मुंबई ठाण्याच्या दिशेने प्रवास करताना मुंबई नाशिक महामार्गावरून जात असताना vadpeच्या जे ब्रिजचं काम चालू आहे, त्यानंतर आपल्याला दुसरा उड्डाणपूल लागलेला आहे, ज्याला येवई नाक्याचा उड्डाणपूल म्हणतात ते. हा ब्रिज पार केला का आपण झटकन पोहोचू. या येवई नाक्या ब्रिजच्या खालून सुद्धा काही मार्ग आहेत, जो भिवंडीवरनं येतो सावध नाक्याला जातो, सावध नाक्यावरनं पुन्हा एक रस्ता जो कल्याणला जातो, परंतु पुन्हा तोच फिरून फिरून रस्ता आहे. त्यापेक्षा हा रस्ता आहे जो कल्याणला जातो हा सरळ आहे, एक मार्गी आहे. आणि मुख्य म्हणजे पूर्वी इथे खूप वाहतूक कोंडी राहायची जेव्हा हे रस्ता रुंद नव्हते. आठ पदरीकरण तुम्ही पाहू शकता vadpe ते माजीवाडाचे किती रुंद रस्ते झालेले आहेत, चार चार सहा सहा लेन आहेत, एकंदरीत बारा पदरी हा रस्ता झालेला आहे. त्यामुळे हा जो प्रवास आहे आपला सुसाट होतो. आणि याचं जे काम आहे ते ranjnoli नाका म्हणजे कल्याण भिवंडी बायपासपासून पुढे माजीवाड्यापर्यंत थोडा प्रॉब्लेम आहे, तिथे अजून कामे सुरू आहेत, परंतु आपला जो ranjnoli बायपास आहे कल्याण भिवंडी बायपास तिथपर्यंत सर्व काम व्यवस्थित झालेले आहे आणि आपण तिथपर्यंत जाणार आणि तिथून कल्याणसाठी वळण घेणार आहोत. vadpe, त्यानंतर येवई आणि आता जो लागला तो वालशेंचा ब्रिज, हा तिसरा उड्डाणपूल आपल्याला लागलेला आहे. आणि बऱ्याचशा गाड्या सर्व्हिस रोडवर जातात जेव्हा ट्रॉफिक लागते तेव्हा सर्व्हिस रोड देखील इथे व्यवस्थित बांधण्यात आलेले आहेत. जे आपल्या आजूबाजूला गाव आहेत त्यांच्यासाठी ती चांगली व्यवस्था आहे. आणि आपण कल्याणला निघालेलो आहोत. कल्याणला जाताना आपल्याला kalyan bhiwandi bypass या ठिकाणाहून आपल्याला डाव्या हाताला वळण घेणे आणि मग त्या ठिकाणाहून वळण घेतल्यावर आपण साधारणतः कोण वगैरे गोवा वगैरे पार पार करून कल्याणला पोहोचू शकतो. आणि हा चांगला पर्याय आहे. तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओ दाखवत आहे त्या हिशोबाने तुम्हाला पर्याय कसा वाटतो ते तुम्ही जरूर कळवावे, कमेंट्समध्ये नक्की सांगावे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे. तसेच चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जे काय मी रोड अपडेट्स देत असतो जे काय रस्त्यांचे त्या संदर्भात आपल्याला लगेच माहिती मिळेल. पण त्यासाठी सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन जो आहे ना तो दाबा आणि तिथेच आपण ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जसं माझा व्हिडिओ अपलोड होईल आणि मी रिलीज केला का लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल.
साधारणतः दोन एक दिवसापूर्वीच बातमी वाचलेली की हा जो आठ पदरीकरण रस्ता आहे जो माजीवाडा ते vadpe याचे साधारणतः मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत म्हणजे वाहतुकीस खुला, वाहतूक तर चालूच आहे तरीसुद्धा उद्घाटन अधिकृतपणे जाहीर केले जाईल असं एक न्यूज मी आताच वाचली दोन दिवसापूर्वी. आणि मला वाटत नाही की उद्घाटन अशी काही गरज आहे, कारण ऑलरेडी इथनं अनेक गाड्या चालल्यात. थोडंफार ब्रिजेसचे काम सुरू आहेत, उड्डाणपुलांचे रंगरंगोटी किंवा असा थोडंफार कामे बाकी असतील, लाईट्स वगैरे लावणे, विजेचे खांब वगैरे लावणे. पण I think विजेचे काम वगैरे समृद्धी हा जो मार्ग आहे मुंबई नाशिक महामार्ग याच्यावर मला वाटत कुठे इतरत्र लावलेले की ज्यामुळे इथे देखील लावतील. असो, पाहूयात आपण पुढे काय होतं ते. अजून vadpe ते माजीवाडा आठ पदरीकरण, आठ पदरीकरण म्हणजे आठ पदरीकरण रस्ता झाला, प्लस दोन पदरी सर्व्हिस रोड, दोन पदरी इकडे आणि दोन पद पदरी तिकडे, म्हणजे एकंदरीत आठ चार बारा पदरी हा रस्ता झालेला आहे. ते पाहू शकताय बघा आजूबाजूला अजून काही कामे सुरू आहेत ते उड्डाण पुलाचे, म्हणजे एकंदरीत अजून पूर्णपणे झालेलं नाही आहे हे काम, काम चालूच आहे. आणि मार्च दोन हजार सव्वीस डेडलाईन दिलेली आहे या आठ पदरीकरणाच्या कामाच्या उद्घाटनाला. अशा प्रकारे साधारणतः दहा ते बारा मिनिटाचा आपला प्रवास आपण सुसाट करत करत भिवंडीच्या अक्षरशः जवळ पोहोचलेलो आहोत. भिवंडीतून आपल्याला कल्याणसाठी वळण घेणे आणि भिवंडीत हा जो विभाग आहे हा ग्रा म्हणजे ग्रा ग्रामीण एरिया आहे, ग्रामीण पट्टा आहे. आपण ज्या मुंबई नाशिक महामार्गावर आता चाललेलो आहोत त्या आपण पाहू शकता इथे बिझनेस पार्क आहे. या बिझनेस पार्क मध्ये तुम्हाला सर्व ब्रँडेड कपडे वगैरे मिळणार आणि समोर तुम्हाला बिल्डिंग दिसतात, यावरून तुम्ही अंदाज लावा की आपण भिवंडीत पोहोचलेलो आहे. म्हणजेच ranjnoli नाका kalyan bhiwandi bypass जवळ आलेलो आहोत आपण. आणि आपल्याला कल्याणसाठी वळण कसे घेणे ते आता तिथे इथनं आपल्याला एक उड्डाणपूल लागेल. उड्डाणपूल आपल्याला चढायचा नाही, कारण उड्डाणपुलावर जर आपण गेलो तर आपण सरळ ठाण्याच्या दिशेला जाऊ, आणि नाहीतर मग हा उड्डाणपूल संपला आपल्याला पुन्हा युटर्न घेऊन ब्रिजच्या खालून यावं लागेल आणि ब्रिजच्या खालून आल्यावर मग पुन्हा आपल्याला उजव्या हाताला वळण घ्यावं लागेल. त्यामुळे लक्ष द्या, बिझनेस पार्क गेला, समोर बिल्डिंग्स वगैरे दिसायला लागला का उड्डाणपूल सोडायचे. उड्डाणपुलाच्या बाजूने जो सर्व्हिस रोड आहे तिथनं आपल्याला आतमध्ये येणे.